नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. जुन्नर शहरामध्ये आदिवासी बांधवांनी मोर्चा काढलेला आहे. काही दिवसांपूर्वीच बंजारा समाजाने आदिवासी समाजामध्ये आरक्षण मिळावं यासाठी मागणी केलेली होती, तर त्या मागणीला विरोध म्हणून आता ठिकठिकाणी आदिवासी समाजाचे देखील मोर्चे होत आहेत. नमस्कार, नाव काय तुमचं? नाव काय? नाव
मला सांगता नाही.
नाव येत नाही का?
ते बोलता नाही त्यांना.
तुम्ही आदिवासी का?
हो, मी आदिवासी.
कोणतं गाव?
मी नारायणगडचा आदिवासी, नारायणगड.
आदिवासी नारायणगड चौदा नंबर, चौदा नंबर आदिवासी नारायणगड पैसे राहतोय.
हं? बरं, आता हे बंजारा समाज म्हणतंय का आदिवासीमध्ये आरक्षण हवंय, काय सांगाल?
हो, समजा जर आता आमच्या जर याला आरक्षणाला जर काही धोका लागत असन तर मग ते चुकीचं आहे ना. आता त्यांच्या इस्टेटी आहेत, मोठमोठ्या लोकांचे बंगले आहेत, हे ते. माना आदिवासींका काय एस टी समाज आत्तासुद्धा असं ज- झोपडपट्टीमध्ये राहतोय, तो आत्तासुद्धा झोपडपट्टीमध्ये राहू शकतो का तो समाज? नाही राहू शकणार. हं? त्यांचे बंगले आहेत, त्यांच्या मोठमोठ्या इस्टेटी आहेत, तशा आदिवासींपाशी काहीच नाही ना अजून. शेत जमीनसुद्धा त्यांच्या हातात अजून नाही आहे. अशीच मोलमजुरी करून खातात आणि त्याला आरक्षण कशासाठी पाहिजे? हं?
जसं मराठा समाजाला त्या हैदराबाद गॅझेटचा हवाला देऊन दिलं, तसंच बंजारा समाजाला द्यावा असं मा- म्हणणं आहे त्यांचं.
आता ते कोर्ट बघून घेईन ना काय त्याच्यात.
आता काही काही आदिवासी आहे बघा, हे बघा, हे देखील आलेले आहेत. हा मुलाच्या पायामध्ये चप्पल नाहीये आणि त्याचे वडील इथं आलेले आहेत आंदोलनाला. नाव काय आहे तुमचं?
मी गायकवाड कविदास.
का असं हे आंदोलन यावं असं वाटलं?
आता जो तो उठतोय की बाबा मला आरक्षण पाहिजेत, नोकरीसाठी आरक्षण पाहिजेत किंवा याच्यासाठी आरक्षण पाहिजेत. हो, तुम्ही आरक्षण घ्या, पण तुमच्या पद्धतीने घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधानात दिलंय ते आमचं आहे, आम्ही त्यामध्ये कसं काय देऊ तुम्हाला? तुम्ही सेपरेट घ्या. हा?
बरं, आता तुम्हाला जे आरक्षण आहे त्याचा काय फायदा झालाय का तुम्हाला?
आता आम्हालाच आरक्षणाचा काही फायदा नाही. ज्या जल जंगल जमिनीसाठी आम्ही लढतो त्याच आम्हाला भेटत नाही राहिल्या. हा, तर त्या आरक्षणाचा आम्हाला काही फायदा होतो अजून? काहीच नाही. आम्हाला काही सोयीसुविधा आहेत का अजून?
काय काम करता?
आम्ही शेतमजुरी, दुसरं काय. लोकांनी बोलावलं का आम्हाला तिथं जायचं, तीनशे रुपये रोज घ्यायचा, त्याच्यातच पोट भागवायचं, दुसरं काय.
आदिवासीसाठी ते वेगवेगळ्या योजना सरकार राबवतोय.
आजपर्यंत जर आदिवासीसाठी वेगवेगळ्या सरकारने योजना दिल्या असत्या तर आदिवासी आदिवासी आता शेतीमजुरी काला करीत असता किंवा घरांमध्ये असता, मोठमोठ्या बंगल्यांमध्ये असता आदिवासी, झोपडपट्टीत राहिला असता का आदिवासी? आज पण बघा आदिवासी भागांमध्ये झोपडपट्ट्यामध्ये आदिवासी बंगले नाही का घरं नाही त्यांना, आणि जे घरं बांधून दिलं तर त्या घरांना तडे गेलेत. हा, आणि काय सुविधा भेटतात आता आदिवासींना?
सरकारने मुलगा पहिलीला आहे,
मुलगा कितीला आहे? मुलगा कुठं जातो शाळेत?
तो जातो नगदवाडीमध्ये.
त्याला पण घेऊन आले सोबत?
हो,
किती लोक आले तुमच्या सोबत एकूण?
माझ्यासोबत मस्त वीस पंचवीस माणसं आहेत, पिकअप भरून आलो आम्ही,
स्वतःहून आलेत का बोलवलं काय?
स्वतःहून आलो.
नमस्कार, काय सांगाल आता ह्या बंजारा समाज देखील मागणी करतोय, धनगरांचं तर माहित होतं आरक्षण हवंय आदिवासी मधून,
आता कसं आहे, आदिवासी हा देशाचा मूळ मालक आहे. तर आदिवासींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानिक पद्धतीने आरक्षण दिलेलं आहे. हे आरक्षणामध्ये कोणीही घुसखोरी करू शकत नाही आणि आम्ही करू पण देणार नाही, कारण तो आमचा हक्क आहे. तर बंजारा समाज हा बाहेरून आलेला समाज आहे, मिठाचा व्यापार करायला आलेला समाज आहे आणि हा येऊन प्रत्येक प्रदेशात असा वस्ती करून राहणारा समाज आहे. आम्ही शेतमोलमजुरी करून, आम्ही डोंगराळ भागात राहून आणि फुले पाने फळे यांची पूजा आणि निसर्गाची पूजा करून जगणारा आमचा आदिवासी समाज आहे. त्याच्यामुळे ह्या बंजारा समाजाचं आणि आमचं हे कधी जमू शकत नाही, कारण आमचा आम्ही ती एक हिंदूची जात आहे आणि आमची ही आदिवासी जमात आहे. याच्यामुळे बंजारा समाजाचं आणि आमचं कधी म्हणजे हे होऊ शकत नाही, आरक्षण आम्ही त्यांना कधी देऊ शकत नाही. आणि सरकारला सरकारला पण आवाहन करतो की जर आदिवासी समाजाचं आरक्षण जर तुम्ही वेगळ्या पद्धतीने समजा त्याच्यात घुसखोरी करण्याचा प्रयत्न जर सरकार करत असेल तर आमचा हा आदिवासी समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. हातात पेटती मशाल घेऊन आम्ही मुंबईच्या मंत्रालयापर्यंत जाऊ, पण आदिवासी समाजाचं हक्काचं आरक्षण कोणी कोणाला घेऊ देणार नाही. हैदराबाद गॅजेटमध्ये जरी दिलं असलं तरी एकोणावीसशे पन्नास साली जी एस सी आणि एस टी समाजाची यादी तरतूद झाली, त्याला राष्ट्रपतींची मंजुरी मिळाली. हे राष्ट्रपतीची मंजुरी मिळाल्यानंतर ते संसदेवर चालतं, कोणत्याही हैदराबाद गॅजेटवर हे आदिवासी एस टी आणि एस सी आरक्षण चालत नाही. त्याच्यामुळे हैदराबाद हैदराबाद गॅजेट हा पुरावा म्हणून वापरला जाऊ शकत नाही.
तुम्ही कुठून आलात, काय सांगाल?
मी निमगिरीवरून आले. कारण सांगायचं म्हणलं संदीप भाऊ तर आजपर्यंत संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं ते संविधान काही एका दिवसात लिहिलेलं नाही. त्याला बराचसा दोन वर्ष काहीतरी अठ्ठावीस दिवसाचा काल कालखंड आहे. त्याच्यात S T S C O B C N T सगळ्यांना प्रत्येका प्रत्येक जातीला थोडं थोडं दिलेलं आहे.
ठीक आहे, परंतु आता त्यावरून वाद वाढायला लागलेत. मराठा आरक्षणाची सुरुवात झाली, आता आदिवासी मध्ये पण काही लोक मागतायत.
आता बघा, प्रत्येक समाजाला दिलं होतं, विचारलं होतं, त्यावेळेस त्यांनी घेतलं नाही, ती त्यांची जबाबदारी आली. त्यांना घ्यायचं होतं त्यांनी त्यावेळेस सांगितलं असतं तर त्यांना थोडं आमचं कमी केलं असतं त्यांना दिलं असतं.
बंजारा समाज कसा आहे तुम्ही पाहिलंय का?
बंजारा समाजाचा ना आमचा काही संबंध येत नाही आणि तो आमच्यात बसत नाही आणि आमच्या याच्यामध्ये डिवायडेशन जुन्नर तालुक्यामध्ये नाहीच आहे. त्याच्यामुळं आमचं आणि त्यांचं काही जुळतमिळत होणार नाही अशी आम्हाला गॅरंटी आहे का त्याचं ना आमचं काही एकसारखं होऊ शकत नाही, त्यामुळे आम्हाला त्यांच्यात ते नको आहे.
काय सरकार काय सकारात्मक दिसतंय का?
सरकारचं काय धोरण असेल ते त्यांना माहीत, परंतु एस टीमध्ये बंजारा समाज नको आहे, कारण संविधानात लिहिलं ते एक दिवसात नाही लिहिलेलं, त्याला बराचसा कालावधी गेलेला आहे. त्या कालावधीमध्ये बंजारा समाजाला आरक्षण दिलेलं आहे सर, दिलं नसतं असं काय नाही. तीन टक्के आरक्षण आहे त्यांना ऑलरेडी, तीन टक्के आणि सात टक्के, सात टक्क्यामध्ये घुसायचं. पहिलं तीन टक्के नसतं तर आम्ही मान्य केलं असं त्यांना काहीच नाही, पण त्यांना दिलेलं आहे ना ऑलरेडी, मग त्याच्यात त्यांनी समाधानी राहायला काय हरकत नाही.
दरवेळी कधी आता पाठीमागं पाहिलं असेल धनगर समाजाचं आ, तून आरक्षण द्यायचं चाललं होतं, आता ते कुठं कमी होते, बंजाराचं सुरू झालं.
बंजारा समाज हा मुळात आदिवासींचे निकष पूर्ण करत नाही आहे. आदि आदिवासी समाज हा निसर्गपूजक आहे आणि बंजारा समाजाची ही वेगळी शैली आहे, जीवनशैली. आदिवासी समाजाची वेगळी जीवनशैली आहे आणि मुळात बंजारा समाज हा अफगाणिस्तानातून व्यापार करत अस करत करत हा या महाराष्ट्रात येऊ आलेला आहे आणि आदिवासी समाज हा मुळात इथला मूळ निवासी असल्यामुळे बंजारा समाजाला आरक्षण देणे शक्य नाही आहे.
मग काय आता काय केलं पाहिजे?
यासाठी आम्ही आता आमचे आदिवासी समाजाचे जे आमदार आहेत, खासदार आहेत, हे मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्याच्यावर काही निकष काढता येतील का हे बघता येईल आणि नक्कीच आम्ही यासाठी न्यायालयात आवाज उठवू.
बर, न्यायालयाचा दरवाजा तुम्ही करशाल असं तुमचं म्हणणं आहे. नमस्कार, कुठून आले तुम्ही? बिरसा ब्रिगेड काय लिहिले वर? Fight for right.
Ashtami एक लेण्याद्री.
हा, काय सांगाल, त्या आरक्षणाचा किती फायदा झाला तुम्हाला?
काय सांगणार आरक्षणाचा काय फायदा? आता ते नाही आज आता दुसरे समाज मागत आहेत, मग त्याला काय करायचं त्याच्यावरून?
आता इतकं आरक्षण हो, आदिवासीने इतकं मोठं आरक्षण दिलंय ना शासनाने, तुम्हाला काय काय फायदा झाला आरक्षणाचा?
आरक्षणाचा आम्हाला ते अजून नाही घेतलं.
नाही घेतला फायदा. बर, मग आता आरक्षण आता बंजारा समाज म्हणते, धनगर समाज म्हणते, आदिवासीमध्ये आरक्षण पाहिजे, काय सांगाल?
घेऊ ना. हो ना, आरक्षण पाहिजे म्हणजे नाही द्यायचं, नाही द्यायचं त्यांना.
हा, तुमच्या हातात काय?
आता सरकार करतील ते, सरकार सरकार हां.
सरकार. चला, आता इथं मोर्चाची सुरुवात होते. आता आपण पाहूया, आता मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. काय नेते मंडळींची काय काय प्रतिक्रिया आहे ते देखील आता आपण जाणून घेऊया.